कळवण तालुक्यातील चणकापुर या ठिकाणी हुतात्मा स्मारक इथे नितीन पवार यांच्या शुभ हस्ते क्रांतिदिनी आणि आदिवासी दिनानिमित्त ध्वजारोहण करून हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यात आली. यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आदिवासी क्रांतिकारकांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पुष्पांजली अर्पण करण्यात आली. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन देखील मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी, सहाय्यक जिल्हाधिकारी अकुनरी नरेश, तहसीलदार रोहिदास वारुळे, जिल्हा परिषद सदस्य यशवंत गवळी, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष राजेंद्र भांबरे, कुंदन हिरे, आदिवासी सेवक DM Gaikwad, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ज्ञानेश्वर पवार, कळवण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर, अभोण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी, सोमनाथ सोनोने, मंडळ अधिकारी विलास पगार आणि अधिकारी पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामसेवक गंगाधर हडस, शिलास महाकाळे, आनंदा बागुल, सागर भोये, साबळे पवार, अशोक पवार, सूर्यभान पवार, सागर गायकवाड यांनी परिश्रम घेतले. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश कुवर, कळवण.